आज आपण इथे पाहणार आहोत उकडीचे मोदक म्हणजेच गणपती बाप्पांचा आवडीचा प्रसाद मोदक रेसिपी एकदम साध्या सोप्या पद्धतीने. आणि इथे मी दोन आकाराचे मोदक दाखवणार आहे, त्यामुळे रेसिपी थोडी मोठी जाईल. तुम्ही पूर्ण रेसिपी पहा म्हणजे तुम्हाला समजेल. तर चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी दोन नारळ घेतले आहेत. हे नारळ फोडून घ्यायचे आहेत. फोडून झाल्यानंतर हे नारळ व्यवस्थित खिसून घ्यायचे आहेत या पद्धतीने. तुमच्याकडे नारळ खिसायची खिसणी नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये नारळ बारीक करून घेऊ शकता किंवा खिसणीने बारीक नारळ करून घेऊ शकता. तर इथे पूर्णपणे आपला नारळ बारीक करून झाला आहे आणि आपली कढाई गरम झाली आहे. तर एक चम्मच इथे मी साजूक तूप घेतले आहे आणि एक चम्मच विलायची पावडर घेतली आहे. त्यानंतर इथे पाव किलो गूळ मी बारीक करून घेतला आहे. तुम्हाला किती गोड हवे तिथपर्यंत तुम्ही इथे गुळाचा वापर करू शकता. तर गूळ आधी घालायचं म्हणजे लवकर वितळतं. त्यानंतर इथे मी खिसलेलं खोबरं घेतलं आहे. ते हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे गुळामध्ये. त्यानंतर इथे मी आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट घेतले आहे. ते हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी पन्नास ग्राम खसखस घेतली आहे. तुम्हाला किती हवे तिथपर्यंत तुम्ही इथे खसखस घेऊ शकता. त्यानंतर इथे मी थोडंसं केसर घेतलं आहे. तुम्हाला हवे असेल तर घ्या, नाही घेतलं तरी काही हरकत नाही. तर हे सारण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मी अजून अर्धा चम्मच इथे विलायची पावडर घेतली आहे. त्यामुळं काय होतं, सारण मस्त होतं. तर इथे कढाई गरम झाली आहे. तर एक कप दूध घेतलं आहे आणि दोन तांबे इथे मी पाणी घेत आहे. तर हे पाणी मस्त असं उकळून घ्यायचं आहे. आणि अर्धा चम्मच इथे मी मीठ घेतलं आहे उपासाचं. साधं मीठ घेतलं तरी चालतं किंवा नाही घेतलं तरी चालतं. तर झाकण ठेवल्यामुळं पाणी लवकर उकळतं. तर इथे आपलं पाणी व्यवस्थित उकळलं आहे. तर इथे मी अर्धा किलो तांदळाचं पीठ घेतलं आहे.
तर इथे पूर्णपणे पीठ पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर हे पूर्णपणे पीठ आपण गॅसवरतीच हटवून घेणार आहे या पद्धतीने. पीठ चांगलं हटवल्यामुळं काय होतं, आपले मोदक मस्त मऊसूत होतात. त्यानंतर इथे एक चम्मच मी तूप घेतलं आहे. तर याला व्यवस्थित फिरून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं पीठ तयार झालं आहे, तर काढून घेऊया. त्यानंतर इथे दहा मिनटं झाले आहे आणि आपलं सारणही इथे तयार झालं आहे. तुम्ही इथे पाहू शकता पूर्णपणे सारणनी तेल सोडलं आहे, म्हणजे तयार झालं आहे. तर याला थंड व्हायला ठेवूया. तर इथे पीठ आपण एक ताटात काढून घेऊया या पद्धतीने. तर हे पीठ खूप गरम आहे, याला थंड करून घेऊया. लवकर थंड होण्यासाठी इथे मी तांब्या घेऊन या पद्धतीने पूर्ण पीठ पसरून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं पीठ लवकर थंड होतं. तर इथे आपलं पीठ थंड झालं आहे, तर व्यवस्थित मळून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर इथे मस्त पीठ मळून झालं आहे. तर आपण आता मोदक बनवायला घेऊया. तर इथे आपण तेल घेऊया किंवा तूप घेऊया. तर इथे मी तेल घेतलं आहे, म्हणजे तांदळाचं पीठ खूप चिकट असतं, त्याच्यासाठी तेल किंवा तुपाचा वापर करायचा आहे. तर इथे पूर्णपणे साच्याला तेल लावून झालं आहे. तर साचा घट्ट बंद करून या पद्धतीने साच्याच्या आतमध्ये पीठ भरायचं आहे. तर इथे पूर्णपणे या पद्धतीने पीठ भरून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण साच्याच्या आतमध्ये साईडने पूर्ण पीठ या पद्धतीने भरून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे सारण भरायचं आहे. सारण जिथपर्यंत बसतं तिथपर्यंत इथे भरून घ्यायचं आहे या पद्धतीने. मी इथे पूर्णपणे दाबून सारण भरत आहे व्यवस्थित. तर इथे पूर्णपणे आपलं सारण भरून झालं आहे. तर इथे परत पीठ घ्यायचं आहे आणि या पद्धतीने पूर्ण व्यवस्थित पीठ लावायचं आहे. तर राहिलेलं पीठ या पद्धतीने काढून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपला मोदक मस्त तयार झाला आहे. तर हलक्या हाताने व्यवस्थित हा मोदक काढून घ्यायचा आहे.
जर तुम्हाला फुलाचा आकार हवे असेल तर या पद्धतीने मोदकच्या कळ्या आहेत, दोन बोटांच्या मदतीने त्याला या पद्धतीने आकार द्यायचा आहे. सर्व कळ्यांना या पद्धतीने मध्यभागी आकार द्यायचा आहे. तर इथे पाहू शकता मस्त फुलाचा आकार आला आहे. ज्यांच्याकडे साचा नसेल त्यांनी या पद्धतीने गोल गोळा पिठाचा बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर बोटाने या पद्धतीने करून एक वाटी तयार करायची आहे आणि तेल लावायचं आहे, कारण पीठ चिकट असतं. त्यानंतरनं दोन बोटांच्या मदतीने या पद्धतीने कळ्या काढायच्या आहेत वाटीच्या. तर इथे तुम्हाला किती कळ्या हवे तिथपर्यंत तुम्ही या पद्धतीने काढू शकता. तर इथे पूर्णपणे आपली वाटी तयार झाली आहे. हवे तिथपर्यंत सारण भरून घ्यायचं आहे आणि मोदकचा आकार या पद्धतीने द्यायचा आहे. तर इथे या पद्धतीने मो मोदकचा आकार द्यायचा आहे. तर इथे मोदक आपला तयार झाला आहे. जर तुम्हाला फुलांचा आकार द्यायचा असेल तर परत तुम्ही तीच पद्धत इथे वापरू शकता. तर इथे मी एक चाळण घेतली.
चाळणला पूर्णपणे तूप किंवा तेल इथे लावायचं आहे.
तर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही इथे केळीचं पान, हळदीचं पान घेऊ शकता. मी इथे बटर पेपर घेतला आहे आणि सर्व मोदक या पद्धतीने मी इथे चाळणीवर ठेवणार आहे आणि थोडंसं केसर घ्यायचं आहे,
त्याच्यामुळं मोदक छान दिसतात. जर तुमच्याकडे केसर नसेल तरी चालेल. तर इथे एक गल्लास पाणी गरम झाल्यानंतर एक छोटं ताट ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती मोदक ठेवायचा आहे आणि एकदम घट्ट बंद झाकण ठेवायचं आहे आणि तीस मिनिटासाठी हे मोदक उकडून घ्यायचे आहे. तर फुलाच्या आकाराचेही मोदक आपण याच पद्धतीने इथे उकडून घेणार आहोत. तर इथे तीस मिनटं झाले आहे आणि इथे आपले मोदक तयार झाले आहे. तर एकदम मस्त असे मोदक इथे तयार झाले आहे. तर मोदक कसे शिजले ते पाहण्यासाठी आधी बोटाने या पद्धतीने पाहायचे आहे. पीठ जर हाताला लागलं तर समजायचे मोदक कच्चे आहेत आणि पीठ हाताला नाही लागलं तर समजायचं मोदक आपले इथे तयार झाले आहे. आणि जर तुम्हाला वाटत असेल की साच्यामध्ये बनवलं तर सारण खूप कमी जातं, असं काही नाही. सारण एकदम गुबगुबीत भरलं आहे आणि मस्त असे चविष्ट मोदक आपले इथे तयार झाले.
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.